मैत्रिणी माझ्या इथे जवळपास कोण नाही आहे, सगळ्या माझ्या मैत्रिणीसारख्या होत्या. तर बघा, नाही तर येऊच नका, असा माझा पहिला शब्द होता त्यांच्यासाठी. पण लग्नाची पत्रिका घेऊन तुझ्याबद्दल स्वराज्य तिकडे. हॅलो फ्रेंड्स, तर मी आहे डिझायनर प्रतिक्षा विवेक पाटील आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज खूप दिवसांनी ब्लॉग येत असेल माझा, तर आज खूप जास्त स्पेशल दिवस आहे आणि तो माझ्या कॅमेऱ्यात कैद करावासा वाटला, तर मी आज ब्लॉग काढत आहे. आणि आता सुरुवात आहे, सुरुवात चाललेली आहे त्या स्पेशल दिवसाची. म्हणजे डेकोरेशन वगैरे चालू आहे, आपला घरगुती पद्धतीने डेकोरेशन चालू आहे. आणि ही आपली घरातलीच माणसं, आमचे आहो, छोटा स्वराज्य, आराध्य आणि अंशू टोन लपवत आहे, कारण की त्याला आमच्या व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, कारण की आम्ही छोटी माणसं आहोत ना, त्याच्यामुळे तो मोठ्या मोठ्या माणसांच्या व्हिडिओमध्ये जातो. सो तो टोन लपवत आहे आणि आराध्य फुगे फुगवत आहे आणि इकडे स्वराज्य फुगे फोडायचं काम करत आहे.
फुगे फोडायचं काम करत आहे.
तर असं सगळं चालू आहे. क्लासेस चालू होते पण मी काही सर्टिफिकेशन केलं नव्हतं, तर आज त्याचं सर्टिफिकेशन आहे. सगळ्या बॅचच्या मुली एकत्र येणार आहेत आणि सर्टिफिकेशन होणार आहे. I think मी पहिलंच फोडून टाकलं की आज काय आहे, तर तर सर्टिफिकेशन आहे आज. आणि घरगुती पद्धतीने एकदम तामजाम नाही, आमचं नेहमी तामजाम नसलेलाच कार्यक्रम असतो, साधं सोपं सरळ. तर डेकोरेशन चाललेलं आहे आणि मी इथे थोडीफार साफसफाई करून घेते. तसं सगळं साफच आहे पण साफसफाई करून घेते.
हे बघ. ए, आ, पप्पाला दाखव इथे, पप्पाला दाखवायला लागला.
तर मस्तपैकी असा आपला डेकोरेशन रेडी झालेला आहे, साधा सिंपल. आम्ही काही एवढे प्रोफेशनल आणले नाहीत, पण आमच्या आहोनी असं मस्तपैकी मला डेकोरेशन करून दिलं आहे. आणि आराध्याने सुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे. त्यांनी एवढे फुगे फुगवलेत की तो स्वतः आता फुगलाय आणि बसलाय. तर दमलायस तू? नाही ना? दमू नको, अजून आपल्याला दिवस जायचा आहे. आणि ते स्वराज्य सुद्धा त्याचं काम चालूच आहे मस्ती करायचा.
फुगे फोडायचं काम.
हम्म आणि मी तर साफसफाई सुद्धा साफसफाई सुद्धा करून घेतलेली आहे.
हे चल, एकदा झाडबीड मार सगळा व्यवस्थित.
हा, मारते.
आणि याला चांगला ड्रेस घाल.
ह्यांना चांगला ड्रेस घालू. कोण आहे ती? तुमची बायको आहे? हा, नीट न्या बायकोला. तर इथे सगळ्या मशीनचा पसारा आणलेला आहे आणि मग तिथे खुर्च्या लागतील. आणि अम, अ, मला ड्रेस आणलेला होता मागच्या वेळेस त्यांना. I think ह्याच्या दोन तीन रविवार अगोदर आमचं सर्टिफिकेशन होणार होता, पण काही कारणास्तव तो डिले होत होता. तर फायनली आज सर्टिफिकेशन आहे. आणि अ, मी ड्रेस स्टिच करणार होती, पण स्वराज्यामुळे काय मला जमत नाही स्टिच करायला. म्हणजे फॅब्रिक जरा वेगळा होता, डायमंडचा होता, त्याला पाच सहा दिवस लागणार होते. पण स्वराज्यामुळे स्वराज्य अ, स्वराज्यामध्ये कशी अटकलेली असते ते तुम्हाला माहितीच आहे. आणि त्याच्यामुळे मग ड्रेस शिवून नाही झाला. तर ह्यांनी हा मला ड्रेस आणला, त्याला थोडंसं फार फिटिंग करते. आम्ही तो रेड कलरचा ड्रेस घालणार आहे आज. सिम्पलच आहे टॉप, प्लाझो आणि टॉप आहे, एवढा काय खास नाही. तर तोच मी ड्रेस घालणार आहे.
आज आपला सर्टिफिकेशन आहे. खूप दिवसानंतर, खूप सारे इश्यू झाल्यानंतर फायनली चांगला दिवस आलेला आहे सगळ्यांना. आज म्हणजे आज सर्टिफिकेशन डे आहे आणि अं, एका साईडनी थोडासा दुःख पण होत आहे आणि एका साईडनी हॅपी सुद्धा आहे की सगळ्या जणींना सर्टिफिकेट भेटणार भेटणार आणि सगळ्या जणी ज्यांना जे जे पाहिजे ते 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 त्यांनी अं, ज्यांना पाहिजे होतं ते त्यांनी अं, मिळवलेलं आहे. आणि अं, आणि काय, प्रत्येक अं, म्हणजे सर्टिफिकेट मी देताना ज्याची त्याची खासियत सांगेनच. सगळ्याजणी अं, म्हणजे सगळ्याजणी एक अं, अनमोल अं, हिऱ्यासारखेच सगळ्याजणी होत्या माझ्यासाठी. माझ्यासाठी अनमोल हिऱ्या हिऱ्यासारख्या होत्या. प्लस स्टुडंट तर होत्याच, प्लस सगळ्याजणी मैत्रिणी होत्या ज्यांच्या ज्यांच्याकडे मी माझं सुखदुःख शेअर करत होती. अं, पटकन डोळ्यातनं पाणी आलं की आता ह्याच्यात असणार आहेत त्या दररोज नेहमी अस- म्हणजे माझ्यासोबतच असणार आहेत, कधी मध्ये येणारच आहे. पण अं, जी दररोज मस्ती वगैरे व्हायची ना, ती आता जरा थोडी कमी होईल. आणि अं, या बॅचनी मला खूप सारा दिला, वर्षभर राहिल्या पण खूप सारा दिला. ऍक्च्युली माझ्या मैत्रिणी खूप साऱ्या कमी आहेत. अं, मी इथे अं, राहत नसल्यामुळे मैत्रिणी माझ्या इथे जवळपास कोण नाही, या सगळ्या माझ्या मैत्रिणीसारख्या होत्या. अजिबात मला म्हणजे मी टीचर आहे, मी अं, त्यांना काहीतरी शिकवते असं कधीच नाही वाटलं. त्या- त्या देखील मला खूप त्यांनी देखील मला खूप सारं शिकवलं. आणि अं, अं, थोडासा ॲक्च्युली मी जेव्हापासून सर्टिफिकेशन करायचं होतं त्याच्या आधीपासून बोलत होती की मला दुःख होणार आहे यांना सर्टिफिकेशन देणार द्यायच्या टायमाला, because of actually त्यांची अं, येणे जाण्याची अं, वेळ वेगवेगळी होती. कधी कधी यायच्या, कधी कधी नाही यायच्या. पण एक आशा होती की त्या कधीतरी येतील, म्हणजे आपण काहीतरी एकमेकांशी शेअर करू किंवा अं, कोण छोट्या नव्हत्या, कोण मोठ्या नव्हत्या, सगळ्या सारख्याच होत्या. सो आज सर्टिफिकेशन आहे, अं, थोडंसं दुःख होत आहे, थोडासा आनंद होत आहे. धन्यवाद.
सोनल तेजस पाटील. गायकवाड.
कोणाला फोटो का फोटो का राहू दे, राहू दे.
सो हे माझं बाळ आहे, बाळ. चालेल. Thank you माझ्याकडे आल्याबद्दल.
कोण आहे?
कोण आहे?
थांबा.
मानसी अनिल गायकवाड. मानसी, मानसी आणि तुम्ही दोघी एकत्र आलेलात ना? विचारायला दोघी पण एक एकत्र आलेल्या. पहिली आठवण म्हणजे तिची दोघी पण आल्या आणि फर्स्ट टाइम कोणतरी लांबनं म्हणजे पनवेल साईडने कोणतरी आलेलं माझ्याकडे. तर तिला मी फर्स्ट पहिल्यांदाच बोलली की तुम्हाला जर करायचं असेल तर कंटिन्यू लास्ट पर्यंत करा, नाही तर येऊच नका, असा माझा पहिला शब्द होता त्यांच्यासाठी. पण त्यांनी कंटिन्यू केलं आणि प्लस त्या जैन पीटीतनं चालत, जैन पीटीतनं नाही ती नवघरवरनं चालत यायच्या, पण नेहमी यायच्या की बाबा कंटाळल्या नाही त्या. आणि खूप छान क्लास केलाय, खूप जास्त पटापट कव्हर केलाय तिने. आणि सगळ्या तर मैत्रिणीच आहेत, पण जवळची मैत्रीण बोलायची तर ही देखील माझ्या एक जवळची मैत्रीण आहे. खूप साऱ्या ऍडवाइस मी तिच्याकडून घ्यायची आणि पण हिच्याकडून सुद्धा मला नवीन नवीन गोष्टी शिकायला भेटल्या. म्हणजे माणसाने शिकाऊ असावं तर आपल्याला लहान लहानांकडून सुद्धा शिकता येतं. सो thank you Mansi, तू माझ्याकडून क्लास करून घेतल्याबद्दल.
ताईचं काय बोलणार, म्हणजे आजपर्यंत मला तर काहीच येत नव्हतं स्टार्टिंगला. साधी मशीन सुद्धा चालवता येत नव्हती. घरी एकदा चालवली पण म्हणजे एवढी काय परफेक्ट नव्हती. ताईनी शिकवली फर्स्ट टाइम तर रस्ते बनवून ठेवलेले कापडावर, पण ताईनी शिकवलं म्हणजे खूप छान शिकवलं. आज मस्त मस्त गाऊन वगैरे येतात ताई मुलं, म्हणजे ताईकडून ताईनी तसं घेतलं, हँड प्रॅक्टिस घेतली माझ्याकडून करून खूप छान शिकवले. आणि त्यापेक्षा बेस्ट म्हणजे ताई बहिणीसारखी मैत्रीणसारखी येते. तिने खूप सारं म्हणजे छानपैकी शिकवलं. एक बहीण म्हणून तिने मला हेल्प केली. कुठून कसं सामान न्यायचा, काय करायचं, सगळं तिने छानपैकी शिकवलं. Thank you.
आणि अजून एक, आणि हे जी क्रिएटिव्हिटी दिसते ना आजची, ऍक्च्युली मी प्रॉपर शिकवलं नाही, मी फक्त तिला आयडिया दिलेली, तर त्यांनी दोघींनी केलेले आहेत हे ड्रेस. मी फोटो काढा आता, बस झाला व्हिडिओ. सो हिच्याबद्दल काय बोलायचं, ही तर अं, मैत्रिणीपेक्षा जास्त माझ्या, हिच्याकडून सुद्धा मी खूप साऱ्या ऍडवाइस घेतल्या, हिच्याकडून सुद्धा मी खूप सारं शिकले.
थोडीशी म्युझिक पाहिजे होती.
अं, का सगळे सगळ्यांकडून काय एवढं शिकले ते मी नंतर तुम्हाला सांगेनच कधीतरी वेळ भेटल्यावर. पण मी शिकाऊच होती आणि माझ्याकडे अं, या शिकायला आल्या आणि ही सुद्धा आपल्या गावातलीच होती, इथून जवळून यायची. अं, मला बोलता नाही येत यार. हिच्याकडून सुद्धा मी खूप जास्त शिकले. ही देखील माझ्या मैत्रिणीसारखी होती. खूप साऱ्या ऍडवाइस घेतल्या हिच्याकडून आणि या म- वेगवेगळ्या नवीन नवीन अ, गोष्टी मला विचारायला यायच्या, त्याच्यामुळे मी त्यातनं जास्त क्रिएट होत गेली आणि अ, जास्तीत जास्त चांगलं शिकवण्याचा प्रयत्न करत गेली. सो thank you. आणि हिला आम्ही लाडाने चिट्टू बोलतो, चिट्टू बोलतो म्हणजे तिला सगळे चिट्टू बोलतात. तर thank you Chittu माझ्याकडे शिकल्याबद्दल.
हो हो हो.
मी बोलते.
हॅलो, आलो दोन मिनिटाला.
अं, तशा माझ्या या वहिनी लागतात, पण आता टीचर आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने शिकवतात आणि प्रत्येक वेळी काही पण हेल्प लागली तरी आठवणीने सांगतात मला.
आलो आलो.
आणि मी कधी पण आलो, काय पण प्रॉब्लेम असला तरी मला नीट सांगतात. Thank you. Ritu Dilip Bharat.
इथून का?
काय काय
बघू दे.
आधी मी बोलते. रितू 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 रितू. अं, पण रितू सोबत अं, रितू आणि तिची मैत्रीण अशा दोघी आलेल्या. तर तिला सुद्धा जसं मी मानसीला सांगितलं की अं, करायचं असेल तर कम्प्लीट करा, नाहीतर म्हणजे इथं आमच्याकडे जास्त ट्रॅव्हलिंगचा प्रॉब्लेम होतो, तर तुम्ही करायचं असेल तर हा प्रॉब्लेम फेस करून अं, तरच या. तर अशा दोघी आल्या, पण हिने शेवटपर्यंत केलं आणि सेम तेवढाच डेडिकेशननी केलं, तेवढाच क्रिएटिव्ह, प्रत्येकीच्या अंगात क्रिएटिव्हिटी क्रिएटिव्हिटी होती तशी हिच्या पण अंगात होती. अं, ह्यांच्यामुळे मी जास्तीत जास्त शिकले. सो thank you Ritu माझ्याकडे क्लासला आल्याबद्दल.
ताईने आम्हाला चांगलं शिकवलं, thank you.
या ताई पळाल्या.
हिरोईन दिसते मी हिरोईन. थोडे दिवस थांब, अशी लाईन लागली लांब, मी पण बनून दाखवीन हिरोईन. माझी चाशनी तू माझी खास, मी तुझ्या समजला तुझ्या पण आज भी बोलेलो किस मी. ती बोली आज नाही म्हणू नको म्हणे इम्रान हाशमी. माथ्याची टिकली, पैंजण, बांगडी, हिऱ्याची अंगठी, मारुती कार, चांदीचा कंगण, सोन्याचं कंठन करेन गिफ्ट, करत मजाक नाही. पुरी करेन तुझी हर एक विश, नको करू शंका सवाल.
मी वाकडी आता सांग. नाही वाकडी.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी म्हणे फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी म्हणे फोटो माझा काढ.
हल्की तीसरी उंगली पर आई है, सब कंट्रोल करना पड़ता है।
किती काय काय घेता होते आपण बघ.
नहीं दिखाया गया है वो।
नाही, तो आवाज बंद कर. सो फायनली सर्टिफिकेशन झालेलं आहे आणि अं, ही लोक लगेच चालले. नाचायचं होतं आपल्याला.
रिक्षा थांबवली.
नाही, नाचा आणि नंतर जा. बोललेत पण नाही, आता नाचा लागत.
बाबांना अर्धा तास बोललेलो, आता किती दीडला आलो, साडेतीन झाले.
नाचा.
डान्सचा पण क्लास लावायला लागला.
आणि यो मेन माणूस पण चाललाय आमचा.
बाबा
परत कधी येणार?
पुढचे वर्ष.
कशाना? लग्नाची पत्रिका घेऊन ना.
माझं घातलं असा दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ.
रील्स काढण्याचा प्रयत्न.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. गिफ्ट करतो रे गो, नको मला चहा खरी, आता जेवण करून जाईल. सेलिब्रिटी तू, मी तुझा.
सो फायनली सर्टिफिकेशन झालेलं आहे आणि सगळं खाणंपिणं सुद्धा झालेलं आहे. केक आणलेला पोरीनी आणि हा पार्थ एकदम लेट आला. पार्थ आणि शारदाताई काय कामाची नाही, अजिबात कामाची नाही दोघं पण. तर सर्टिफिकेशन खूप छान झालंय. अं, मज्जा थोडी कमी करायला भेटली, कारण की भरपूर जणींना जायची घाई होती. आज संडे होता, पोरं सगळी त्यांची घरी होती त्याच्यामुळे, आणि लांब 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 लांबून येतात त्याच्यामुळे पटापट जाण्याची घाई होती. तर अ, पटापट झालंय. I think एक दीड तास पण नसेल लागला.
蓝 牙已断开。
अ, तर व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही तुमचा इतका अनमोल वेळ दिल्याबद्दल. स्वराज्य तिकडे फुगे फोडत आहे आणि स्वतःच घाबरत आहे. तर माझा ब्लॉग मी इथेच एंड करत आहे आणि अं, माझी व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही तुमचा इतका अनमोल वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.